नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. महावितरणच्या गलतान कारभाराचा मोठा फटका आता वीज ग्राहकांना बसलाय. जुलै महिन्यात उच्च दाब ग्राहकांना प्रति युनिट उणे -65 पैसे इंधन अधिभार आकारला गेला होता, परंतु ऑगस्ट महिन्यात तोच अधिभार थेट +35 पैसे आकारण्यात आलाय. त्यामुळे एका महिन्यात प्रति युनिट तब्बल 1 रुपयांची वाढ झाली असून लाखो युनिट वापरणाऱ्या औद्योगिक ग्राहकांना लाखो रुपयांचा फटका बसत असल्याची माहिती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य व VITA यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघ VITA चे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी दिली आहे. 27 अश्वशक्तीच्या आतील लघुदाब यंत्रमाग ग्राहकांनाही महागाईचा फटका बसलाय. जुलै महिन्यात यांना प्रति युनिट उणे 25 पैसे आकारले गेले होते, मात्र ऑगस्टमध्ये तोच दर +12 पैसे झालाय, म्हणजेच युनिटमध्ये 37 पैशांची वाढ झाली आहे. राज्य शासन व महावितरणकडून जुलैपासून वीज दर कमी होतील असे आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्षात ग्राहकांची सरळ दिशाभूल झाल्याचं आता उघड झालंय. दरम्यान महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने मार्च 2025मध्ये महावितरणची नियमबाह्य वीज गळती नामंजूर करून ग्राहकांना दिलासा दिला होता, पण महावितरणने फेरविचार याचिका दाखल केली आहे आणि आयोगाने जून महिन्यात आधीचा आदेश स्थगित करून नव्या दरवाढीला मंजुरी दिली आहे. परिणामी जुलैपासून दरवाढ लागू झाली आहे. महावितरणची अकार्यक्षमता, अतिरिक्त वीज गळती आणि शासनाची धरसोड धोरणं यामुळे उद्योग, व्यवसाय आणि वस्त्रोद्योग क्षेत्र कमालीचं चिंतेत आहे. उत्पादन खर्चात झालेल्या वाढीमुळे निर्यातक्षम उद्योगावर मोठे संकट कोसळल्याची प्रतिक्रिया उद्योग क्षेत्रातून व्यक्त होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.